Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक दहावा समास आठवा प्रचित निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी प्रचितीचे अर्थात स्वानुभवाचे अत्यंत महत्त्व स्पष्ट करतात. केवळ ग्रंथ वाचन, श्रवण किंवा बौद्धिक समज यावर समाधान मानू नये. जोपर्यंत सत्याची स्वतःच्या अंतःकरणात अनुभूती येत नाही तोपर्यंत आत्मज्ञान अपूर्ण आहे असे येथे सांगितले आहे. प्रचिती म्हणजे शब्दांपलीकडील अनुभव. साधकाने नामस्मरण, भजन, सत्संग, वैराग्य आणि निरंतर साधना यांच्याद्वारे मन शुद्ध करून अंतर्मुख व्हावे, तेव्हाच परमात्म्याची खरी ओळख होते. अशा प्रचितीत संशय राहत नाही आणि मन स्थिर, निर्भय व समाधानी होते. या समासात समर्थ सांगतात की जिथे प्रचिती येते तिथे भ्रम, शंका व द्वैत नष्ट होते. बाह्य साधनांपेक्षा अंतर्गत अनुभूतीला अधिक महत्त्व देऊन साधकाने स्वतःचा अनुभव घ्यावा, हा या समासाचा मुख्य संदेश आहे. एकूणच प्रचित PratitNirupan या समासातून अनुभवसिद्ध ज्ञानच मुक्तीचा मार्ग आहे आणि तो अखंड साधना व श्रद्धेनेच प्राप्त होतो असे समर्थ रामदास स्वामी प्रतिपादन करतायत. चला तर सुरू करूयात श्रीमद दासबोध दशक दहावा समास आठवा प्रचित निरूपण. श्रीराम. ऐका प्रचितीची लक्षणे, प्रचित पाहेल ते शहाणे, येर वेडे दैन्यवाने प्रचिती विन श्रीराम. नाना रत्ने नाना नाणी, परीक्षून न घेता हनी, प्रचित न येता निरूपणी बैसोच नये श्रीराम. तुरंग शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिजे घेतले जाणते पुरुषी श्रीराम. बीज उगवले से पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचित आलिया ऐकावे निरूपण श्रीराम. देही आरोग्यता झाली, ऐसी जना प्रचित आली, तर मग आगत्य घेतली पाहिजे मात्रा श्रीराम. प्रचिती विन औषध घेणे, तरी मग धडची बिघडणे, अनुमाने जे कार्य करणे तेची मूर्खपण श्रीराम.
प्रचितीस नाही आले आणि सुवर्ण करविले, तरी मग जाणावे ठकिले देखत देखता श्रीराम. शोधून पाहिल्या विन काहीतरी एक कारण, होणार नाही निर्वाण प्राणास घडे श्रीराम. म्हणून अनुमानाचे कार्ये भल्यांनी कदापि करू नये, उपाय पाहता पाये नेमस्त घडे श्रीराम. पाण्यातील म्हैशीची साथी करणे हे बुद्धीच खोटी, शोधिल्या विन हिमपुटी होणे घडे श्रीराम. विश्वासे घर घेतले ऐसे किती नाही ऐकिले, मैंद मैंदावे केले तरी ते शोधिले पाहिजे श्रीराम. शोधल्या विन अन्न वस्त्र घेणे तेने प्राणास मुकणे, लटिक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण श्रीराम. संगती चोराची धरिता घात होईल तत्वता, ठकू शिंतरू शोधिता ठाई पडे श्रीराम. गैरसाळ तामगिरी कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी शोधून पहावे श्रीराम. दिवाळखोराचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परिते अवघे थोतांड भंड पुढे श्रीराम. तैसे प्रचिती विन ज्ञान तेथे नाही समाधान, करून बहुतांचा अनुमान अन्हित झाले श्रीराम. मंत्रयंत्र उपदेशिले नेनते प्राणी ते गोविले, जैसे झाकून मारिले दुःख नाहीत श्रीराम. वैद्य पाहिला परी कच्चा, परी प्राण गेला पोराचा, येथे उपाय दुसऱ्याचा काय चाले श्रीराम. दुःखे अंतरी झिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे आत्महत्यारेपण श्रीराम. जाणत्यावरी गर्व केला तरी नेनत्याकरिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला बरे पहा श्रीराम. पापाची खंडना झाली जन्म यातना चुकली, ऐसी स्वये प्रचित आली म्हणिजे बरे श्रीराम. परमेश्वरास ओळखिले आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणिजे बरे श्रीराम. ब्रह्मांड कोणे केले कासयाचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखिले म्हणिजे बरे श्रीराम. येथे अनुमान राहिला तरी परमार्थ केला तो आया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचिती विन श्रीराम. हे परमार्थाचे वर्म लटिके बोलो बोले तो अधम, लटिके मानी तो अधमोधम, यथार्थ जाणावा श्रीराम. येथे बोलण्याची झाली सीमा, नेनता न कळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा तू जाणसी श्रीराम. माझे उपासनेचा बडीवार, ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर प्रभूस लागे श्रीराम. म्हणून सत्यची बोलिले, कर्त्यास पाहिजे ओळखिले, मायोद्भवाचे शोधिले पाहिजे मूळ श्रीराम. तेची पुढे निरूपण, बोलिलेची बोलिले प्रमाण, श्रोती सावध अंतःकरण, घातलेची घालावे श्रीराम. सूक्ष्म निरूपण लागले, तेथे बोलिलेची मागुते बोलिले, श्रोत्यास पाहिजे उमजले म्हणून या श्रीराम. प्रचित पाहता निकट, उडोन जाती परिपाठ, म्हणून हे खटपट करणे लागे श्रीराम. परिपाठेची जरी बोलिले, तरी प्रचित समाधान बुडाले, प्रचित समाधान राखिले तरी परिपाठ उडे श्रीराम. ऐसी साकडी दोही कडे, म्हणून बोलिलेची बोलणे घडे, दोन्ही राखोनिया कोडे उकलून दावू श्रीराम. परिपाठ आणि प्रचित प्रमाण, दोन्ही राखोन निरूपण, श्रोते परम विचक्षण विवरोत पुढे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे PratitNirupan नाम समास आठवा समाप्त. पुंडलिका वरदा विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. SamarthRamdasSwami महाराज की जय. सब संतन की जय.